म्हणण्याचा अधिकार आहे. एखाद्याच्या मनात टोचण्यासारख्या बोलता कामा नये. काय काल भांडण केल्याने का हय हाणूची गरज काय होती? बुवा दुसऱ्याचा उसना काय दुसऱ्याची मडी घेऊन नाचतात कशा? मग तू हय माका जा सांगतोस की समीर कदम बुवा त्यांनी गाणं म्हटलं त्याचा मडा घेऊन तू खेका नाचत, काय गरज पडली? तो वाघ म्हणाक लागलो जोईलाक नडता, जोईलाक नडता, जोईलाक अजिबात नडत नाही. जोईल आता परत त्याच्यावर बारी चालू केला ना, त्याच्यामुळे जोईल त्याका भियत नाही. हो त्याच्यावर बारी करत नाही म्हणजे हो त्याका भियाता, एवढा लक्षात ठेवा. इला ना लक्षात? हा काय हा बुवा जनागणाची पाची आणि सकला आपला घोटी नाची असा करू नको. इला ना लक्षात? ज्यावेळी दुसऱ्या बोलता ना ते आपला काय हा स्टेटस आपण काय ठेवला ह्या बघू बाया. अरे तिने माझ्यावर गाणं म्हटल्यान, हा भारी म्हटल्यान ना, आता त्या का घेऊन तू नाचत आणि त्याच्यावर पैसे कमावतो म्हणजे दुसऱ्याच्या ओंजळीत पाणी कोण पिता ह्या बघ आता. दुसऱ्याच्या ओंजळीत पाणी कोण पिता? दिव्यातील थोर समाजसेवक सन्माननीय उमेश पाटील यांच्याकडून बाळासाहेबांचं गीत गाण्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा काय माहिती आहे, अरे वाघ वाघ ह्या समाजात दुसऱ्याने तुमका नावं ठेवले ना, पण एकच वाघ आले किती गेले किती संपले भरारा आणि संपला नाही आणि संपू देणार नाही. हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा दरारा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा दरारा. काय ना बुवा, कोण काय म्हणता, डाळ भात कोणता? हॅलो, माझा थोडा आवाज वाढवा, म्हणजे कसा माहिती आहे, दोघं जण तेवढ्याच ताकदीचे, इला ना लक्षात, दोघं जण तेवढ्याच ताकदीचे. आणि तो काय म्हणता, ह्याचा कसा झाला माहिती आहे, ह्या देवगडातून जोईल बुवा एकदा संपलो की त्याचा टेम्पो मिरूक मोकळो झालो. म्हणजे हो नडता त्याका ना त्याच्या मानेर कसो पाय देव गावात, ह्या लोके बुवाकडून शिकायचा. मग माझ्याकडून म्हणता शिका की का खर्च कधी तुमचा क्लास असता, क्लास असता कधी तो बघा सांगा बघूया. का वा रे, अरे वाघाचं कातडं घालून कोणी वाघ होत नाही, लक्षात ठेवा. वाघाचं कातडं घालून कोणी वाघ होऊ शकत नाही आणि केळण्यासारख्या बोंबलून कोणी मोठा महान बुवा होऊ शकत नाही, एवढा लक्षात ठेवा. ह्या हा बुवा काय दिवा ह्या हय तुम्ही कशा हेका नडतास माका काय काय हय कशा पद्धतीने बारी करशील? ह्या माका नडाची तयारी आहे, कसे कसे नडतलास माका सांगा? दांडी घेऊन माका पिटका होतला होय, सकाळी जाऊन देवतोय ना जनशताब्दी गाडी तुमका, बघूया कसे जातात ते. हा बुवा संजय पवार बुवा म्हटल्याच्या नंतर बुवा संजय पवार बुवा म्हटल्याच्या नंतर बुवा तिने बक्षीस सुद्धा बुवा जाहीर त्यांनी सांगितलं नाही की बक्षीस सुद्धा जेवढा मिळता ना तेव्हा बुवा अनाथ आश्रमात आणि बुवा जेवढे गोरगरीब आहेत ना त्यांना दान करतात, एवढा दानशूर व्यक्तिमत्व त्यांचा. ही व्यक्ती बुवा कोण आहे ओळखा गया. आणि त्यांच्याकडून अजूनही मला 2000 रुपये मिळतील. होता चांदीचा ब्रेसलेट दिल्याने आता कमी आहे तुका, होता चांदीचा ब्रेसलेट दिले ता कमी हा, म्हणजे चांदीचा दिलास ना आता त्याका सोन्याची चेन देव असा त्याचा म्हणणा. दानव असा रुमाल टाकून बसला त्यांच्या पुढ्यात. हा? काय त्यांचा केवढा म्हणाले संजय भाऊ, म्हणजे ते वाचून वावा करायची आणि जवळ इल्याच्या नंतर मग पंगिऱ्याच्या दांड्या मारायचे. माका सांगतात काय तुका पोपयाचो दांडो सुद्धा पुरा, पण माझ्यापेक्षा ह्याची बॉडी कमी आहे. आम्ही अन्न खाऊन जगता.
जाने जमाना हमसे है गेंडा स्वामी, हम जमाने से नहीं. जिनके अपने चूहे नहीं होते हैं वो दूसरों के नहीं पकड़ा करते, समझे? हम हम हैं, हमारे सामने ये लिंगडाळ का वाघ पानी कम चाय.
हा एकच दादा उमेश दादा, हा यांच्यासाठी यांच्याकडून ही 100 रुपयाचं पारितोषिक आलेले स्वीकारतोय, धन्यवाद. बाळासाहेबांचे ते खास, उमेश दादाले नावास. बाळासाहेबांचे ते खास, उमेश दादाले नावास. या दिवा शहरात एकच वादा ते उमेश दादा, एकच वादा ते उमेश दादा, एकच वादा ते उमेश दादा, एकच वादा ते उमेश दादा. आमच्या उमेश दादांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. बुवा लक्षात घ्या, मनुष्य श्रीमंत बुवा कशाने असायला पाहिजे? बुवा मनाने श्रीमंत असला पाहिजे मनुष्य. पैशाने श्रीमंत असला काही उपयोग नाही बुवा, मनाने श्रीमंत पाहिजे बुवा. त्यांचा संजय पवार बुवांचा मन मोठा म्हणून तुमका आता ब्रेसलेट दिले नाही तरी सुद्धा त्यांची कळकळ तुमका वाटत नाही. हा असं ना बारी ती बारी असली म्हणून काय आला म्हणून काय बोलायचा. माका तर तुम्ही म्हणता पोपयाच्या हेनी काय दांडक्यान तुका बारी, त्यावर शब्द काळजात माझ्या घरी पडले रे पोपयाच्या सुद्धा लायक्याचा नाही. काय करणार, काय बोलणार सांगा. पोपयाच्या म्हणजे पोपया साधो असलो आणि त्यांनी सुद्धा मनान म्हणतात माका, म्हणजे काय बोलायचं हा? म्हणजे गोड बोला माझो काटो काढता हा? माझ्याकडे शिकायला या कधी क्लास असता कधी तुझो काय आता ह्याच्यात उंची बाबा कुचुलाच्या काका कुची उंची नवजा शाबजी बोलेगा, शाबजी बोलेगा.
काय बोलला? हा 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 मग मग म्हणूनच सांगितलंय. हा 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 श्लोक बुवा, हे श्लोक नगरच त्यांचा साहेबांचा आणि दिवा त्यांचा बुवा. म्हणून काय असा हे करू नको, तुमच्या मनात लागत असा मी बोलणार, कारण मी जोईल बुवा एक स्टेटस जपतो. समोरच्या बुवाला काय बोलायचं हा स्टेटस जपतो. हा आम्ही आमचा स्टेटस जपतो. हा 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 घेणार, सगळं सगळं घेणार. दुःख अडवायला आमच्या श्लोक साहेबांचं योगदान किती मोठं आहे. हा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, उंबऱ्या दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अडवायला उंबऱ्यासारखा, अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. मित्र तू मित्र कारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्या गारव्या. जोरदार टाळ्या आमच्या श्लोक साहेबांसाठी करूया.
काय बुवा, आपण जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना, दुसऱ्याचे जेव्हा आपण चुका सांगतो ना, तेव्हा तीन बोट आपल्याकडे लक्षात ठेवायची. आणि या बोटा ना, या बोट वरती जो परमेश्वराने कॅमेरा लावलेला ना, त्या परमेश्वराच्या कॅमेरामधून आपण कधी दडू शकत नाही, एवढा लक्षात ठेवायचा. दुसऱ्याच्या आपण वाईट म्हणता तेव्हा आपण किती आपण शिकला ह्या बघायचा.
अरे गप.
एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या श्लोक साहेबांसाठी करा, कारण सरकारने सगळ्यावरती जीएसटी लावलेला आहे, पण टाळ्यांवरती जीएसटी लावलेला नाही. कारण टाळ्या ह्या तुमच्या ज्यावेळी आमच्या गाणी आम्ही म्हणतो त्याच्यावरती ज्यावेळी टाळ्यांचा प्रतिसाद देतात तीच आमची पुण्याई आहे. काय आमचा पैसो नाही दिला तरी काही टेन्शन नाही, पैसो नाही दिला म्हणून आमचा टेन्शन नाही, पण ज्याका देवचे त्यांनी थांबा नको. काय मला सांगितलं मी म्हणाले वा जोईल बुवांचा मुलगा म्हणजे सगळे पैसे ह्याच्या घरात राहतले, पण एवढ्या सगळ्यांनी कौतुक केल्याने पैसे देऊ ह्याच्यात जाणत का बघा, 100 रुपये दिले का बघा, नाही ना? होय बाबा, हा जोईल बुवांचा पोरगा एवढ्या प्रतिस्पर्ध्यासमोर भजन वाजवत बसलो, म्हणून त्याका 100 रुपये दोन देव त्याका प्रेरित करूया. ह्या नाही, फक्त दुसऱ्याकडून ब्रेसलेटा कशी लावतात ह्या कसो नाही एवढा सांगतो. उसने आधी उसने का मग ते कंटाळा लागून बरा तुमका दगडी नेऊन काय मानता. पकवानवादक कुमार वेदांत प्रशांत अनुभवने यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी, 100 रुपये आणि आमचे पकवानवादक सन्माननीय आनंद सावंत यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारतोय. विकास रघुनाथ मोरे, कैलासवासी विकास रघुनाथ मोरे यांच्यावरती एक गीत गाण्यासाठी सन्माननीय विलास मोरे आणि विशाल मोरे यांच्याकडून आणि विनोद मोरे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. 800 रुपये नाही, 500 रुपये त्याच्या गाण्यासाठी दिला ते. हा, 800 रुपयाचं पारितोषिक त्यांनी माझ्यासाठी दिलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. बुवा मनुष्य गेल्याच्या नंतर बुवा काय नाही राहणार, बुवा मनुष्य गेल्याच्या नंतर काही एक राहणार नाही, पण राहणार तर बुवा आपली कीर्ती जोपर्यंत आपण चांगली करतो ते बुवा कीर्ती राहणार. आज बुवा दिवा त्यांचा आमच्या स्वप्नील मेस्त्रींका पुरस्कार मिळालो, दिवा भूषण त्यांचा पुरस्कार मिळालो का? आज ह्या पंचक्रोशीत त्यांचं नाव गाजता का? तर बुवा त्यांनी केलेल्या कर्तृत्वाची पोच पावती म्हणून त्यांना हा पुरस्काराने सन्मानित केलं गेलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या स्वप्नील मेस्त्री बुवांसाठी करूया. हे बुवा त्यांनी कमावलेलं आहे, नाही तर एखाद्याचा आपण फुकटला. होय होय.
अरे ते कट.